मला वाटतं हा भारताच्या इतिहासातला पहिला हा रक्तदान शिबिराचा प्रयोग आहे. शिबिर नाही, ही यात्रा आहे. आणि म्हणून आम्ही आता ठरवलंय, जे जे भारतीय लष्करासाठी रक्तदान करतील त्यांना रक्तवीर म्हणून आपण पुरस्कार करणार. हे पण एक शौर्य आहे आणि खऱ्या अर्थाने आज याची गरज आहे. रक्त बनवता येत नाही, ते रक्तदानच करावं लागतं. आणि आपलं रक्त कुणाला जाणार आहे, कुणाचा जीव वाचणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. हम जो रक्तदान करते हैं गुप्ता जी, वो किसको हम दे रहे हैं, किसको देने वाले हैं, उसका अता पता हमें नहीं होता है. लेकिन जान बचाने का काम हमारा रक्तदान करता है, जीवदान देने का काम हमारा रक्तदान करता है. आणि म्हणून रक्तदान हे महादान आहे आणि म्हणूनच हे पुण्याचं काम आहे.